विशेष जाड्या पहा, मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतोय. मी मान्य राष्ट्रवादी जोडो युवा सभासद काँग्रेस
गजानन महाराज की जय. एकच दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
माननीय अमरावती जिल्हा प्रमुख निखिलजी ठाकरे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीरजी काझी, नवनिर्वाचित कायंदे यांनी.
चल भरणं लवकर घेऊ.
हैं जो झुकने वाले नहीं. हम राष्ट्रवादी की सोच को घरोघर में ले जाएंगे, साजिश करने वालों को जवाब दे जाएंगे. ज्यामुळे
जिल्हाध्यक्ष काझी साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि स्थानिक आमदार साहेब कायंदे साहेब, शेखर.
अध्यक्ष, बूथ कमिटीचे सदस्य, या सर्व गोष्टी जे विधान आता आपण अभियानाला सुरुवात केली, या सर्व सक्षमपणाने त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. म्हणून मी.
हे कुस्तीच्या मैदानासारखं आहे. कुस्तीचं मैदान जेव्हा सकाळी सुरू होतं, आमच्या खेड्यापाड्यांना तसंच असतं, तर तुमच्याकडे कसं आहे माहिती नाही, नारळावर कुस्त्या चालू होतात, पैशाच्या चालू होत नाही आधी, अगोदर नारळावर कुस्त्या चालू होतात आणि लहान लहान मुलं त्या कुस्त्या खेळतात. बराच वेळ तो चालतं एक म्हणजे जर सकाळी 10-11ला जर सुरू झालं मैदान तर 12, 1, 2 वाजेपर्यंत लहान लेकरं त्या नारळावर कुस्त्या खेळतात. आणि ते नारळावर कुस्त्या खेळणारे लेकरं जेव्हा कुस्त्या खेळतात तेव्हा त्या कुस्तीच्या मैदानात ढेकळं असतात साहेब, ढेकळं, खडे, दगड असतील छोटे मोठे, कारण की ते नवीनच असतंय, ते काय कुस्त्या खेळल्यानंतर मऊ माती होते, परंतु त्या लहान लेकरांनाच त्याचा त्रास होतो खरा तर. म्हणजे कुस्त्या खेळत असताना त्या लहान लेकरांना तो चरबट माती जी असते, ते ढेकळं असतात, कुठे दगडं असतात छोटे मोठे, नंतर मग ते पंच फिरत असतात, ते बाजूला करत असतात त्या उचलून, जे कुस्ती जे बारीक पाहतं त्याला ते माहिती असेल कदाचित. आणि नंतर ती मऊ माती होते, हळूहळू हळूहळू ती मऊ होते, कुस्त्या खेळून खेळून त्यात कुस्त्याचे डाव रंगून रंगून ती माती मऊ होते. आणि नंतर मोठे मोठे पैलवान जे बक्षिसावर खेळतात, ज्यांना 1000, 500, 2000, 10,000, 15,000 जसे बक्षिसं असतात, मग त्या पैलवानांना ते ग्राउंड मिळतो. म्हणजे मेहनत युवक करतो, कोणत्याही पक्षात तसंच आहे. मेहनत आपण, तुम्ही, तुमची संघटना, आपली संघटना, युवक कार्यकर्ता त्या ठिकाणी ग्राउंडवर करत असतो. सतरंजा टाकण्यापासून तर सगळा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करण्यापर्यंत मेहनत त्या ठिकाणी ती खालची जी फळी आहे ती करत असते. आणि त्याचं कुठंतरी मूल्यमापन त्या ठिकाणी झालं पाहिजे, त्यांनाही मोठ्या कुस्त्या खेळण्याचा चान्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. हा या ठिकाणी सांगण्याचा हेतू माझा आहे की खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वजण जर तळागाळापर्यंत काम करणार असाल तर तुम्हाला न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी सूरज भैयाला भांडून त्या ठिकाणी त्यांच्याकडून तिकीट आणण्याचं काम करेल. कारण की युवकांचे तिकीट सूरज भैयाच त्या ठिकाणी वाटणार आहे, ते काही अजितदादा वाटणार नाही. अजितदादा पॅरेंट पॅरोलचे तिकीट वाटतात, युवकांची लिस्ट सूरज भैयाकडेच जाते आणि सूरज भैयाकडून ती अप्रूव्ह झाल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी संधी, मग ती शासकीय कमिटीची असो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची असो. त्यामुळं आपण युवकांनी आपल्या तळागाळापर्यंत पोहोचून गोरगरिबांची कामं त्या ठिकाणी केली पाहिजे, लोकांमध्ये आपण मिसळलं पाहिजे. फक्त कडक कपडे घालून आणि नेता म्हणून मिरून त्या ठिकाणी कशाचाच फायदा आपल्याला मिळत नाही. उद्या तिकीट मिळालं तरी तुम्ही निवडून येत नाही. त्याच्यामुळे तळागाळापर्यंत काम करणं खूप आवश्यकता त्याची आहे असं मला.
काही होऊ शकत नाही. त्या लोकांना तुम्ही दाखवून दिलं. अजितदादा म्हणजे पक्ष, घड्याळ हे चिन्ह हे आपले आणि त्यांच्या विचारावर जर काम केलं तर मनोजदादा कायंदेसारखे सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातले लोक आमदार हा पक्ष करू शकतो, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. खरं तर मी एकदा रेल्वेने जात होतो, प्रवास करत होतो, देवगिरी एक्सप्रेस, मला वाटतं नांदेडवरनं का परभणीवरनं मी त्या देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसलो आणि देवगिरी एक्सप्रेसमध्ये बसल्याच्या नंतर माझ्यासोबत सोबतीला प्रवासीमधून जालन्यामधून राजेश टोपे साहेब होते आणि शिंगणे साहेब होते. त्यावेळेस आपण वेगळे झालो होतो. त्यावेळेस मी म्हणलं, शिंगणे साहेब कुठे ह्यांच्या नादाला लागताय म्हटलं, परंतु ते त्यांच्या प्रेमात इतके गुंतले की टोपे साहेबांनी सोबत गेले, त्यांना तोंड लपू लपू त्या ठिकाणी जावं लागलं आणि पक्षप्रवेश केला, निवडणूक लढली. त्या दोघांची अवस्था अशी झाली आहे, हम तो डुबे सनम मगर तुमको लेकर डुबे. कारण लोकांना आवडत नाही. तुम्ही एकीकडे अजितदादांच्या सोबत आले, सोबत आल्याच्या नंतर तुमची जी जिल्हा मध्यवर्ती बँकेत तुम्ही जे काही केलं होतं ते पाप झाकण्याचं काम तुम्ही केलं आणि दुसरीकडे गरज झाली की लगेच तुम्ही पाठीमागं फिरले. हे जनतेला काही आवडलेलं नाही. गरज सरो आणि वैद्य मरो ही जी तुमची मानसिकता होती त्या मानसिकतेला जनतेने नाकारलं आणि त्या ठिकाणी मनोजदादा कायंदेसारखा एक तरुण तडफदार आमदार हा तुम्हाला त्या ठिकाणी निवडून दिलेले जनतेने. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मनोज दादा या विदर्भामध्ये एकूण 7 जागा लढला. 7 जागापैकी 6 जागा या विदर्भाच्या जनतेने निवडून दिली. दुर्दैवाने एक जागा मात्र आपली गेली. परंतु ज्या वेळेस 7 पैकी 6 आमदार आपले निवडून आले आणि आमदार निवडून आल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, जो पक्ष म्हणतात ना पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, त्या पक्षाने 3 पालकमंत्रीपद विदर्भात हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे घेतलं. त्यापैकी एक आपला बुलढाणा आहे. तो पालकमंत्री घेण्यामागचा हेतू एवढाच होता की या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला बळ भेटलं पाहिजे आणि ते बळ पालकमंत्र्याच्या माध्यमातून आपल्या पदाधिकाऱ्याला देता यावं यासाठी पालकमंत्रीपद हे आपल्याकडे घेतलेले. बुलढाण्याला आधी आपल्याकडे पालकमंत्रीपद होतं, आता मकरंद आबासारखे तरुण तडफदार, म्हणजे ज्यांना प्रशासकीय अनुभव आहे, 5वी टर्म आमदार म्हणून ते काम करतायत आणि अशा व्यक्तीकडे या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिले. आबा जरी पालकमंत्री असले तर खरे पालकमंत्री कोण आहे ते आम्हाला माहित आहे.